हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. <laughs> तर आता आम्ही निघालो आहे थोडंसं दर्शन करायला देवाचं. चाललो आहे आता. कुठं चाललो आहे आपण?
दगडूशेठ गणपती मंदिर.
दगडूशेठ गणपतीला चाललो आहे आता आम्ही. तर आता आम्ही मेट्रोने जाणार आहे. इथं सगळे मस्त रेडी झाले. इथं बाबू आहे. बाबू, हाय कर इकडं, हाय कर इकडं. हां. आणि इकडं बसलेत प्रांजलचे पप्पा, इकडं आहे रिया. तर चला, आम्ही निघालोय आता. चल या सगळेजण. कसं बुक करून जायचंय का मेट्रोने?
नाही, हॅलो.
उबेर बुक करून जाणार आहे. तर आम्ही आता उबेरने जाणार आहे. उबेर बुक केली आहे, उबेरने जाणार. मस्तपैकी गणपती बाप्पांचं दर्शन घेणार. आज छान मंगळवार आहे आणि मंगळवारी थोडी गर्दी असती, पण ठीक आहे. निघालं आहे तर आता दर्शन वगैरे करून येऊ. तुम्ही पण गेले नसाल दगडूशेठला कधी, तर या व्हिडिओमधून बघा दगडूशेठ गणपती. आतमध्ये कॅमेरा वगैरे चालतो का नाही माहीत नाही, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला जाऊया. सगळेजण इथं छान रेडी होऊन बसलेत. आणि मी कशी दिसतीये? छान दिसते मी पण. इथं प्रांजलचे पप्पा बसलेत. हो, हाय करा. प्रांजलचे पप्पा कुठला असतात? इथं बघा, आम्ही फोर व्हीलर उबेरची बुक केली होती. आता आम्ही जाणार आहे दगडूशेठ गणपतीला, डायरेक्ट जाणार आहे. आम्ही पहिले मेट्रोने जाणार होतो, पण मेट्रोचं प्लॅन कॅन्सल केला आणि आता उबेरने जायचं ठरवलं आणि पटकन पण जाता येईल. छान असं मंदिराजवळ लगेच पोहोचलो आम्ही. एक तास लागला आम्हाला. एक तासामध्ये आम्ही पोहोचलो. ट्रॅफिक वगैरे पण भरपूर होती. आता इथं चप्पल स्टँड आहे, इथं साईडला चप्पल वगैरे काढू आणि मग मंदिरामध्ये आपण एंट्री करूया. तर छान असं आता आपण पोहोचलेलो आहे. चला, तुम्हाला सगळ्यांना मी मस्त दगडूशेठ गणपतीचं दर्शन करूया. तर बघा, बाहेर आहे ना एवढं ट्रॅफिक होतं ना, एकदम रोडलाच गणपतीचं मंदिर आहे ना, त्यामुळे ट्रॅफिक इथं भरपूर जाम होतं. आणि आम्ही इथं पास काढणार होतो 100-100 रुपयाचं तात्काळ दर्शनमध्ये, कारण की रांगा खूप मोठ्या मोठ्या आहे आणि त्यामुळे ना आम्ही दर्शनाचं पास काढूनच दर्शन करायचं प्लॅन चालू होतं आमचं. आणि कारण की प्रांजल पण होती आमच्यासोबत आणि जास्त वेळ चालावं लागतं आणि मंगळवारच्या दिवशी खास तर खूप गर्दी असते मंगळवारी.
गणपतीला. तर त्यामुळे मग इथं बघा फूल, परत मोदक घेतले, 11 मोदक घेतले, फुलं घेतलेत, अगरबत्ती वगैरे सगळं काही घेतलं. इथं जास्त रांग नसते, सरळ सरळ चालायचं असतं. त्यामुळे मध्ये छान असं आम्ही दर्शन रांगेला निघालो. तर गर्दी वगैरे काही नव्हती. फोटोज वगैरे काढायला तिथं थोडं अलाउड नाही आहे जवळून, लांबून थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मंदिर एकदम सुंदर आहे. आतमध्ये मी मंदिरामध्ये तर पहिल्यांदाच गेले असेल. असं गणपतीमध्ये आम्ही जातो तेव्हा गणपतीचं डेकोरेशन वगैरे बाहेर केलेलं असतं, त्यामुळे आतमध्ये या मंदिरात जायची म्हणजे वेळच पडत नाही. आणि मंदिरामध्ये आम्ही म्हणजे कधी गेलोच नव्हतो. आता रियाचं पण खूप चालू होतं, चला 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 मंदिरात जाऊया. मग आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. मग मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप छान वाटत होतं एकदम, नाही का, प्रसन्न वातावरण वाटत होतं. मस्त छान असं गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आणि तुम्ही पण आमच्यासोबत छान असं गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. बघा गणपती बाप्पा, दगडूशेठ गणपती किती सुंदर आहे, एकदम मस्त. छान असं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर निघाल्यावरती थोडासा व्हिडिओ काढला तुमच्यासाठी. तर घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचं दर्शन वगैरे छान झालंय. आता आम्ही जाणार आहे तुळशी बागेमध्ये.
तुळशीबागसाठी कुठून?
ते मला नाही माहिती बाबा इथे.
तुळशी बागेत तर मी पहिल्यांदा जाणार आहे. तुला माहिती आहे? कुठं कसं जायचं?
चली.
चला चला, तुम्ही पण चला आमच्यासोबत तुळशी बागेत. खूप गर्दी आहे आज. आज मंगळवार आहे ना, गणपती बाप्पांना पण खूप गर्दी आहे. Traffic, traffic, traffic. दर्शन वगैरे छान झालं आणि इथं एक फेमस आईस्क्रीम पार्लर होतं, तिथं आम्ही आलेलो आहे. आता चांगली चांगली मस्त तिथं आईस्क्रीम खाऊया. काय झालं?
नाही, आता हे दिसलं ना, मग हे खायचं.
आम्ही नाही देणार.
अरे बापरे, वाव.
मस्त आहे ना?
अजून घेऊ पाहिजे तर.
बाबाने देऊन टाकले का?
बाबूचं बघ.
धर.
हा बाबू.
तुमच्या भेटेल का? नेमकं काय आहे तरी काय? आईस्क्रीमच आहे का?
आइसक्रीम और cake.
Cake with ice cream.
ये जो है ना, ये केक है और ये आइसक्रीम है.
आवडली का बाबडा?
तू खा ना.
शॉपिंग, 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 तुळशीबाग शॉपिंग. आम्ही शॉपिंग केली आहे. आता ही शॉपिंग तुम्हाला मी घरी जाऊन दाखवणार काय काय केलं आहे. तुला आता नखं लावायची. नखं लावल्यावर भांडी घासता नाही येणार परत.
नहीं धोऊंगी बर्तन.
<laughs> नहीं धोगी बर्तन? कौन धोगा? कौन धोने वाला है भाई? ससुराल गई है तो, शादी की है तो बर्तन करना ही पड़ता है. चलो चलो चलो. आता आम्ही इथं आले. बघू आता इथं काय काय घेतो. नाही बाबा, आम्हाला नाही कळत. आम्ही मंदबुद्धीचे लोक आहे. आम्हाला जे आवडलं ते आम्ही घेतो. आणि बाबा, नको नको नको. आणलं तर खरी फिरायला. हां.
कळत नाही तुम्हाला.
एक कळत नाही तुम्हाला. चल बाई, रिटर्न करून टाक. नको बाई, पैसे नाही दिले ना तू अजून. चल.
काय झालंय?
तुम्हाला कळत नाही म्हणतोय.
संजू,
क्या?
ले ले, एक ले ले, दोन मत ले, सनफ्लावर मत ले बाबा, जान दे.
चल ना मग.
कसं वाटतं आपण काय काय शॉपिंग?
सनफ्लावर रहने दीजिए आप, वो लोटस और वो वाला ले लीजिए.
लोटस.
लेके जाइए, अच्छा है, अच्छे है. 400 ही लगा.
हाँ, ठीक है भैया, ये वाला दे दीजिए आप.
ठीक है.
हे खुलणार ना?
हाँ.
हां.
कोणते बोले? दोन ते 250.
हे वाला असं.
पनीर.
ठीक.
फिर से वैसा है.
हां.
लोटस के लिए अलग है, राउंड से.
आम्ही आलोय तुळशीबागेतल्या गणपतीजवळ. हा आहे मानाचा गणपती. हा, मग मी दाखवते तुम्हाला. बस.
पनीर पुलाव मस्त दिलं पण त्याने. खाली घ्या मला, याच्यात द्या काढून. आम्ही दोघं ह्याच्यात खातो.
कसं आहे? चांगलं आहे का?
इथं बसते.
जैसे टिपिकल.
सेल्फी स्टिक काढ ना ती. इथं बस ना, खाता येईल तुला.
पनीर आलं का रे?
हा, बस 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 बस.
खा ना. ती पण खाणार ना.
अरे बस. खाते.
खा ग. हे धर.
आत्ता आम्ही आलोय पुण्यातून घरी. मस्तपैकी फिरलोय, दमले एकदम. बघा सगळ्यांचे तोंड कसे झाले. कसं वाटतं? दमले? हे बघा इकडं प्रांजल पण खूप दमली आहे.
सगळे दमले.
तर आता चला, तुम्हाला मी दाखवते काय काय आणलंय ते, तुम्ही बघा. बघा, आता आम्ही ना पुण्यामधून तुळशीबागेतून शॉपिंग केली आहे. आता रिया तुम्हाला दाखवणार आहे काय काय आणलंय. दाखव ग.
हीच चालू झाले बघ.
हे बघा. पर्स नाही बोलत त्याला.
वॉलेट.
वॉलेट.
ही आजी आली बघ, आजी आली.
त्यानंतर हे 1 ग्रॅमचं ज्वेलरी आणले. हे एक एक आंटीसाठी आहे आणि एक रियासाठी आहे. हे दोघींचं आहे. त्याच्यानंतर ही एक ज्वेलरी आणली आहे. याचं कार्ड जपून ठेवावं लागणार. हां, 1 ग्रॅम. बाबू थांब ना थोडं, धीर आहे का? अय, धडाधड फाडती बाई पोरगी.
किती तिला बघ ना हाऊस. आणि आम्ही हे आणलंय असं फ्लावर.
आणि बघा, हे आणलं यांनी फ्लावर पॉट मुंबईला घेऊन जाण्यासाठी. मस्त दिसतंय ना? अजून काय आणले? हां, हे बघा, हे माझ्यासाठी आणले बॅग, पर्स. हे पर्स आणली. चांगलं भेटलं पण तुळशी बागेत आपल्याला. अजून काय आणले आपण? हां.
अजून कपडे आणले.
कपडे आणले. हे टॉप आणले. थांब बाबू, तसेच राहू दे आता काय. हे बघा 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 बघा.
हे पण आणलंय. याच्यासाठी तुझ्याकडे फ्लावर पॉट आहे?
आहे ना, ते मनी प्लांट लावलंय मी त्याच्यात ते. हे बघा, हे एक आणले. आणि हे काय आणले?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर नाही आहे, आळूची वडी आहे.
आलूची वडी.
हां, भाज्या कसल्या होत्या कट करून ठेवलेल्या एकदम ना.
अलग ही बिझनेस आयडिया होता.
किती छान वाटलं पण ते मला लय भारी वाटलं. मी पण करू शकते तसं, आहे की नाही, घरात बसून. हे बघा, रेडीमेड आळूचे वडे एवढ्याच किती 100 रुपयाचे.
कपडे जरा.
आता आपण याला फ्राय करू मस्तपैकी.
ए, ते फुलं फ्राय नाही.
लपा लपा लपा. फुलं नाही हो, आळूवडी फ्राय करणार.
फ्राय नाही करायची ना.
घ्या, तुमच्यासाठी घ्या.
फ्राय झालेलं आहे का?
ओ धरा तुमच्यासाठी. बाबाला काय हायच नाही, तुझ्यासाठी.
Thank you, love you.
आणि हे बघा, तुळशी बागेतून आम्ही एकदम खचाखच शॉपिंग केली आज. ही एक कुर्ती आणली आहे.
शॉपिंग देख.
एनु इतना शॉपिंग कितना कितना?
थक गया, थके की नहीं?
थक गए, शॉपिंग कर करके थक गए.
अरे बाप रे, कुर्ती तो सुंदर है. 200-200 का.
ले मम्मी, ए, नहीं.
कसले 200-200 का? इथं बघा ना, 755, इथं 555, 755.
उतने का दिया?
हां.
कुछ डिस्काउंट.
डिस्काउंट दिलंय थोडं. तुमच्यासाठी बांगड्या आणले बघा.
क्या लाया?
1 ग्रॅमच्या बांगड्या.
हाँ, ये तो पहले भी था मेरे पास.
घालून बघा.
देखो, तुम बनाएगी.
अरे मग काय झालं त्याला? एवढं लाजता का?
सुंदर, सुंदर.
किती छान वाटते बघा तुमच्या हाताला.
वो साइज किरा है?
वही है मम्मी.
सेम ठीक है.
तुम लोग एक तो मानो गलत साइज बोल दे. दो चार, दो चार बोल.
दो छः.
मी तर 2-4च ऐकलं होतं तुमचं साईज.
2-6, हम बाद में नापे, हम बोले अरे बाबा, 2-4 तो जाए.
हे बघा आंटी, छान आहे ना?
165 रुपये कमी.
मस्त.
हां, आणि हे माझ्यासाठी आणलंय बघा. आणि हे बघा, हे पर्स आणले, आळूचे वडी आणली आहे.
अच्छा.
कसं आहे ते?
बाबू, सोड ना. हे बघा, हे पर्स आणलंय.
लंगर आहे हात. काही हात.